राजन पाटीलच होता, त्यामुळं राजन पाटलाला मदत होईल अशी आमची भूमिका राहणार नाही. म्हणून सगळ्या रमेश कदमाच्या कार्यकर्त्यांनी आज राजू खरे यांना पाठिंबा दिला. असाच निर्णय संजय अण्णा तुमच्याकडनं अपेक्षित आहे. हे मोहोळ शहर सगळ्या जाती धर्माचं शहर आहे. माझं लहानपण या शहरामध्ये गेलं. माझी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, आठवी, नववी, दहावी महबूबनगरमध्ये राहायला. माझं पत्र्याचं घर. अनेक इथं माझ्या वर्गातले मित्र रमेश बारसकर एक वर्ष मला पुढं, काही जण मला एक दोन वर्ष माग. माझे सगळे शाळेतले मित्र या मोहोळ शहरातले. मी राहिला मोहोळ शहरातला, आजही मोहोळ शहरामध्ये राहतो. माझा पत्ताही मोहोळ शहराचा. निवडणूक लढवण्याच्या करता नरखेडला त्या ठिकाणी गेलो, पण मोहोळ शहराचं माझं जवळचं नातं आहे. नागनाथ मंदिरामध्ये अक्षरशः आम्ही लहानपणी खेळायला जायचो, तिथं गोट्या खेळायचो नागनाथ मंदिरात. आणि या मोहोळ शहराचं जे नातं आहे त्या अधिकाराने, त्या हक्काने या मोहोळ शहरातल्या नागरिकांना मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, फुटीरतेला अजिबात स्थान देऊ नका. सगळेजण एकत्र आलेत, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहेत. तुमच्यामध्ये आमच्यामध्ये जातीच्या नावावरून सुद्धा फूट पाडण्याचा प्रयत्न केला जाईल, समाजाच्या नावावरून फूट काढण्याचा प्रयत्न केला जाईल. आज या सगळ्या सिकंदर धोत्रे असेल, इक्बाल शेख, मुख्तार खंडारे, बबलू मुजावर, सोनू पवार, आनंद जाधव यांनी निर्णय घेतला. आपसातले मतभेद बाजूला ठेवूया. ही आमदारकीची निवडणूक आहे, मोहोळ तालुक्याच्या भविष्याची निवडणूक आहे, आमच्या तरुण पोरांच्या भविष्याची निवडणूक आहे आणि त्याच्याकरता म्हणून आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, त्यावेळेस पाहता येईल, परंतु आज रोजी आमच्या पुढच्या पिढीचा भविष्याचा प्रश्न आहे, आमच्या लेकीबाळीच्या भविष्याचा प्रश्न आहे. आता ह्याला सत्ता मिळाली तर उद्याच्याला किती उज्ज्वला तिथे होतील याचा पत्ता लागणार नाही, किती जणांना घरात घुसून मारलं जाईल याचा पत्ता लागणार नाही, किती महिलांवर अन्याय अत्याचार होईल हे समजणार देखील नाही, किती जणांच्या संसारावर वरवंटा फिरवला जाईल हे कळणार नाही. सत्तेमध्ये अंधाधुंद झालेले राजन पाटील आणि त्यांची ती दोन पोरं यांच्यामुळे या संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये एक प्रकारे दहशतीचं वातावरण आहे. ही दहशत आपल्याला जुगारून टाकायची आहे, ही हुकुमशाही आपल्याला संपवायची आहे आणि त्याच्याकरता म्हणून ही विधानसभा निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. वीस तारखेला राजू खरे यांच्या नावाच्या पुढं राजू ज्ञानू खरे यांच्या नावाच्या पुढं तुतारी चिन्ह आहे. यापूर्वी तुम्हाला तुम्ही कुणाला मतदान केलं हे विसरून जावा, तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात हे विसरून जावा, तुमचा विचार कुठला आहे हे विसरून जावा. तुमचा विचार एकच असला पाहिजे, तो म्हणजे राजन पाटलाचा पराभव, यशवंत मानेचा पराभव, एवढा एकच विचार मनामध्ये ठेवा आणि तुतारीचं बटन दाबा आणि त्यांना निवडून द्या, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो.